ठाणे रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाच्या माध्यमातून कायापालट होत आहे. फलाटावर नव्याने छताची उभारणी, पंखे, वाढीव आरक्षण खिडक्या, वातानुकूलित प्रतीक्षा कक्ष उभारण्यात येत आहे. नियमित स्वच्छतेवर भर द्या. युद्धजन्य परिस्थितीमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी दक्ष राहा. पावसाळ्यापूर्वी सर्व विकासकामे तातडीने पूर्ण करा, अशा महत्त्वपूर्ण सूचना ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना केल्या. ठाणे रेल्वे स्थानकात सुरू असलेल्या विकास कामाचा आढावा तसेच प्रवाशांच्या समस्या जाणून घेण्यासाठी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. या दौऱ्यानंतर बैठक घेण्यात आली. गेल्या वर्षभरापासून वेळोवेळी केलेल्या सूचनांची योग्य अंमलबजावणी रेल्वे अधिकाऱ्यांनी केली आहे. आज प्रत्यक्षात सर्व बदल दिस दिसत असून विकास कामाबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी समाधान व्यक्त करत अधिकाऱ्यांचे कौतुक केले. ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज आठ लाख प्रवासी प्रवास करत आहेत. रेल्वे प्रवाशांच्या समस्या, विकास कामे, प्रस्तावित कामांबाबत मी निवडून आल्यापासून डी आर एम, डी एम यांच्याशी सातत्याने माझा पाठपुरावा सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत बैठकाही झाल्या आहेत. आता नव्याने वातानुकूलित प्रतीक्षा कक्ष उभारला जात असून येत्या जुलै महिन्यात त्याचे लोकार्पण अपेक्षित आहे. आठ ॲक्सिलेटर्स प्रवाशांच्या सेवेत असून दोन ॲक्सिलेटर्स लवकरच प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी प्रसारमाध्यमांना दिली. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाटावरील नव्याने छताचे पत्रे बदलण्याचे काम वेगाने सुरू आहे. एका रेल्वे पादचारी पुलाचे काम सुरू असून लवकरच ते मार्गी लागणार आहे. उन्हाळ्याची सुट्टी पडली असून मोठ्या संख्येने प्रवासी बाहेरगावी जाणार असल्याने तातडीने दोन वाढीव आरक्षण खिडक्या सुरू करण्यात येणार आहेत. स्वच्छतागृहाची नियमित स्वच्छता करणे, प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वे पोलीस सज्ज असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली. ठाणे आणि मुलुंड रेल्वे स्थानकादरम्यान नवीन स्थानकाची उभारणी करण्यात येणार आहे. कायदेशीर अडचण आल्याने त्याचे काम खोळंबले आहे. मात्र त्यातून तोडगा लवकरच निघणार असून नवीन रेल्वे स्थानकाची उभारणी झाल्यावर ठाणे रेल्वे स्थानकावरचा मोठा ताण कमी होणार आहे. ठाणे रेल्वे स्थानकातील प्रवाशांची गर्दी पाहता मोजून दोन ते तीन तास विकास कामे करायला अधिकाऱ्यांना वेळ मिळतो. अतिशय कमी वेळात रेल्वेचे अधिकारी काम करत असल्याबद्दल यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांचे कौतुक केले. पाहणी दौऱ्यात मध्य रेल्वेचे मंडल मुख्य अभियंता विलास पैठणकर, रेल्वे पोलीस दलाचे सहाय्यक आयुक्त अतुल क्षीरसागर, स्टेशन प्रबंधक केशव तावडे, सहाय्यक वाणिज्य प्रबंधक एम एल मीना, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, सचिव बाळा गवस, शहर संघटक भास्कर पाटील, रमाकांत पाटील, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, अमित जयस्वाल, किरण नकाती, निखिल बुडजडे, प्रशांत पाटील, संतोष बोडके, प्रकाश पायरे, संजू कुलकर्णी, वैभव ठाकूर, आनंद जयस्वाल, रोहित गायकवाड, प्रीतम राजपूत, प्रकाश खांडेकर, विकास पाटील, सुशांत मोरे, अशोक कदम, रमाकांत चौधरी, मधुकर गिजे, महिला उपजिल्हा प्रमुख वंदना डोंगरे, विभाग प्रमुख रीना मुदियार, यमुना म्हात्रे, प्राची मोरे आणि शिवसैनिक उपस्थित होते.
चला जरा पुढे चला दादा.
दिवसा पण ऑन ठेवतो, दिवसा दिवसा पण ऑन बेसमेंट खास करून आणि त्यामध्ये भरून आम्ही घेऊन जातो. हे पण काम जोरात चालू आहे. मुतखड्याचं काम प्लॅटफॉर्मवर पण ठेवलेलं आहे. तरी ते पटरीची जी माती आहे ती माती पावसाळ्यापूर्वीची कामं चालू आहे. तो एकदा मायक्रोटनलिंग झाल्यानंतर तिथे पाणी भरणार नाही, त्याचं काम चालू आहे.
आसनसोल मुंबई एक्सप्रेस आहे. या गाडीचा प्रवास आज ठाणे स्थानकावर समाप्त करण्यात आला आहे. ही गाडी सायलीकरिता आहे. या गाडीचा प्रवास आज ठाणे स्थानकावर समाप्त करण्यात आला आहे. ही गाडी
Express is arriving shortly on platform number five one two zero seven one down Chhatrapati.
आणि एक्सटेन्शनचं काम तर टप्प्याटप्प्यात चालू आहे. एकदम पडलं कसं आहे की एक्झिस्टिंग तोडायचं आणि परत नवीन बांधायचं, त्यामुळे आपलं सोळा मीटर केलं आणि पण हे आता होईल.
पण हे
हो हो होईल सर, तिथपर्यंत येऊन जाईल पावसाळ्याच्या आधी कंप्लीट होईल. हो. आणि प्लस तिथे आपल्या केबल्स वगैरे याच्या अडचणी असतात आणि रात्रीच काम होतं, फक्त दिवसाचं होऊ शकत नाही. दहा मीटर दहा मीटर वाईड होता तर हा जो प्लॅटफॉर्म आहे फक्त दहा मीटर वाईड होता, तर तिथे हा जो ट्रॅक आहे तो ट्रॅक आम्ही तीन मीटरने त्याला खेचून त्याची वेट वाढवली आहे. आणि त्याच्यासाठी जे मटेरियल आहे आपलं सेगमेंटल बॉक्स, सेगमेंटल बॉक्स म्हणजे just like a modular platform, त्याप्रमाणे आम्ही मटेरियल बनवलं. आपलं मुलुंडला जे यार्ड आहे त्याच्यामध्ये बॉक्स बनवले, तिथे जे फोटो आहे जे बॉक्स बनवले, कोपिंग बनवल्या आणि रेल्वेच्या अडतीस त्या क्रेनने ते हे झालं. त्यानंतर हा जो ब्रिज आहे सर, हा एक्सटेन्शनचा आपण आपण परस्यू करणार आहात, आपण रेल्वे बोर्डात परस्यू करणार आहोत.
हा आपण जो आता हा हा जो
आणि ही इथे लोकांची मागणी आहे, लोकांची मागणी आहे.
नवीन ब्रिजचा आपण हा जो झाला तर शहराचा विषय बराचसा
हो सर, हे हे जे सॅटिसचं वर्क जे आहे सर, ते सॅटिस वर्क चालू आहे. ते सॅटिस वर्क तिथला जो फ्लायओव्हर आहे त्याला कनेक्टेड होणार आहे, असा एकंदरीत सर प्लॅन आहे. नंतर इथे सर हे
तो बाळा बाळा हे त्या अशा पद्धतीने काम केलं. आता माझं तुम्हाला जर काही मेलवर
हाँ, तो उसका मुंह दिखाने का
असणार नाही.
नहीं मुंह देखो.
आठ ही रोडचं काम सुरू आहे. अनेक विषय आहेत, काही अर्धवट
योगेश.
नवीन एक
पैसे यांना द्यायचे
अरे ते तुमचे सात ते आठ करोड केव्हा द्याल तेव्हा ते काय लगेच थोडे देणार आहे.
द्यायचे, ते पण द्यायचे.
ते तुम्ही ते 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 आपल्याकडनं लगेच टाकून द्या ना. कधी
करून लगेच करतो.
किती करून किती लागतं हो, किती वेळ लागतो ते पाहिजे ना त्याच्यावरती. ते शेड तर टाकायचं, दुसरं काय करायचं? ते काही करतील लगेच.
मी कमिशनर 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 साहेबांना पण भेटलो मी.
तुम्ही पैसे काही तुम्हाला देतील आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही सांगा ना काम सुरू कर. तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला सांगा काम सुरू कर, मी ते ते पैसे ट्रान्सफर करायची जबाबदारी माझी. जेवढे जेवढे पैसे आहेत.
पेमेंट पेमेंटचं बघतो मी.
हो, खाली हा खाली पार्किंग असणार आहे.
हा
तो पार्किंग
हे सोड रे तो.
पुढे
आहेत ते एक साईडवर चालू असतात.
इस गाड़ी की यात्रा आज ठाणे स्थानक पर समाप्त कर दी गई. यह गाड़ी साइडिंग के लिए रवाना की जाएगी. यात्रियों से निवेदन, इस गाड़ी को जल्द से जल्द खाली कर दें. Zero one one four Asansol Mumbai express है. इस गाड़ी की यात्रा आज ठाणे स्थानक पर समाप्त कर दी गई है. यह गाड़ी साइडिंग के लिए रवाना की जाएगी. यात्रियों से निवेदन, इस गाड़ी को जल्द से जल्द खाली कर दें.
चालेल, सगळे आले की हा मला पाठवा, मी लगेच. हा आपला हा गाडी आपला. मी खासदार निवडून आल्यानंतर या स्टेशनला भेट दिली होती. अनेक प्रश्न यांचा पाठपुरावा आपण करत होतो. गेल्या महिनाभर अनेक रेल्वे अधिकाऱ्यांबरोबर बैठका घेतल्या आणि वारंवार आम्ही पाठपुरावा करतो आणि त्यानुसार ठाणा स्टेशनचं रिनोव्हेशनचं काम सुरू आहे. पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये काम लवकरात लवकर गती प्राप्त व्हावी म्हणून गेल्या आठवड्यात सुद्धा आम्ही मिटिंग घेतली आणि काम सुरू आहे. कामाला गती मिळालेली आहे. या स्टेशनवरून दिवसाला सात ते आठ लाख लोक प्रवासी ये जा करत असतात.
दिवसातनं दोन ते तीन तास फक्त काम करायला मिळतं. रेल्वेचा जो काही कर्मचारी वर्ग आहे, अधिकारी वर्ग आहे, मी त्यांचं सुद्धा खास कौतुक करेल. एवढ्या सगळ्या गर्दीला तोंड देऊन दोन ते तीन तास जो काही दिवसातनं वेळ मिळतो रात्रीचा, त्यातून हे काम सुरू आहे. एक्सेलेटर आठ सुरू आहे, दोन एक्सेलेटरचं काम सुरू आहे. तिकीट खिडक्या रिझर्वेशन आम्ही वाढवतोय. काही फुटओव्हर ब्रिजेस आहेत त्याचं काम सुरू आहे. नवीन ब्रिजची आम्ही मागणी केलेली आहे. एसी प्रतीक्षालय सुरू होत आहे, काम सुरू आहे. जुलै पंधरापर्यंत ते सुरू राहणार आहे. शौचालयांची सुद्धा परिस्थिती बऱ्याचदा थोडीशी बिकट असते, ती सुद्धा सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. ठाणा स्टेशनमधील मी शंभर टक्के म्हणत नाहीत लोकांच्या समस्या दूर होतील, कारण खूप लोड आहे, परंतु जास्तीत जास्त समस्या दूर होण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय.
सर, सकाळी चार ते पाच तास जे रेल्वे सेवा, हार्बर सेवा ठप्प झाली होती गर्डर लॉन्चिंगमुळे, काय एकंदरीत परिस्थिती आता?
हे बघा, शेवटी काम करायचं आहे, सुधारणा करायच्या तर काही आपल्याला ब्रेकडाऊन घ्यावा लागतो आणि तशा पद्धतीत तो विषय होता. आणि परंतु लवकरात लवकर ते काम संपवून आम्ही रेग्युलर परिस्थिती निर्माण झालेली.
पावसाळ्यात जर हलगर्जीपणा आढळला तर तुमच्याकडनं एकंदरीत कशा?
अधिकाऱ्यांना मी समज दिलेली आहे. वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही बैठका घेत असतो आणि आमची सुद्धा म्हणजे आमची जी काही काम करतात, आमचे कुलकर्णी असतील, बाळा गवस असतील, ही मंडळी सातत्याने दर पंधरा दिवसांनी आठवड्याने स्टेशनला राऊंड मारत असतात. ज्या काही त्रुटी आढळतात, प्रवासी संघटना काही आम्हाला त्रुटी सांगतात, त्या दूर करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो. पूर्णपणे लक्ष आहे आणि आपण पाहताय गेल्या वर्षभरामध्ये जे काही काम सुरू आहे ठाणा स्टेशनचं ते तुम्हाला दिसतंय. आपण बघा, जे प्रवासी उभे राहतात त्यांच्या शेड अत्याधुनिक प्रकारच्या शेड आलेल्या आहेत, फॅन असतील, इतर काही गोष्टी असतील, एसी प्रतीक्षालय सुरू होत आहे, आठ एक्सेलेटर इलेक्ट्रॉनिक आहेत, आणखी दोनचं काम सुरू झालेलं आहे. जास्तीत जास्त काम कसं करता येईल, लोकांच्या समस्या कशा दूर होतो करता येतील या दृष्टीने आम्ही काम करतो.
तर अवकाळी पावसाळ्यामध्ये जे आहे जे छत गळती असेल किंवा ज्या ठिकाणी रेल्वे स्थानकामध्ये छत नसल्यामुळे नागरिकांची फजिती झाली होती.
हे बघा, अचानकपणे पाऊस आला, त्यामुळे एका ठिकाणी थोडंसं पाण्याची गळती झाली आणि काम सुरू आहे, काम पूर्ण झालेलं नाहीये. रेल्वेचं काम आहे, चालू रेल्वे असताना, प्रवासी असताना ते काम करायचंय. थोडं थोडं काम, पत्रे काढावे लागतात, त्याच्यावरती नवीन लावावे लागतात, सगळे पत्रे एकदम काढता येत नाहीयेत. दोन ते तीन तासाची वेळ मिळतो, कारण सात ते आठ प्रवासी या रेल्वे स्टेशनवरनं रोज दिवसाला प्रवास करतात आणि त्या वेळेमध्ये ते सुद्धा काम वेळेवर पूर्ण करण्याचा, तीस तारखेच्या आत पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आमचे रेल्वेचं प्रशासन, रेल्वेची इंजिनिअरिंग टीम, संपूर्ण टीम या ठिकाणी आले. लवकरात लवकर या अडचणी दूर होतील आणि पूर्ण स्टेशन चकाचक होईल.
सर, मुलुंड ते ठाण्या दरम्यानचा जो स्टेशन होणार आहे त्यासाठी कशा प्रकारचा पाठपुरावा आपल्याकडनं केला जातो?
बघा, बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण तयार आहे, कोर्ट मॅटर आहे, ॲक्च्युअल स्टेशनचं जे काम आहे ते लवकरच सुरू होईल आणि एकदा तो स्टेशन सुरू झाला की या स्टेशनवरचा लोड कमी होईल.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. भारत पाकिस्तानचा जो हल्ला सुरू झाला आहे, मॉक ड्रिल घेण्यात आलेला आहे, रूट मार्च काढण्यात आलेला आहे, तर ठाणा स्टेशन किती सुरक्षित आहे या संदर्भात आपली काय चर्चा?
या संदर्भात संदर्भात आता हा दौरा संपला की आत्ताच आम्ही आर पी एफ आणि स्टेशन मास्तर आणि यांची कालसुद्धा माझं डी आर एमशी या संदर्भात बोलणं झालं आणि आता आम्ही बैठक आता आम्ही घेणार आहोत या संदर्भात.
जशाच तसं उत्तर सैन्याने आणि पंतप्रधान मोदींनी दिलेलं आहे.
बघा, ईंट का जवाब पत्थर से दिया है. जो हमारी भारत की ओर, हमारी हिंदुस्तान की ओर टेढ़ी नजरे से कौन देखेगा तो उसकी नज़र सीधे करने की ताकत, उसकी नज़र गायब करने की ताकत हमारे हिंदुस्तानी सैनिकों में है. कल हम लोगों ने दिखाया है. अगर हमारे पे बुरी नज़र से देखेगा तो बुरी नज़र वाले तेरा मुंह काला, इसी तरह उसका जवाब देंगे.
Thank you sir, thank you.